आता आपण पाहूया अ या स्वराचं चिन्ह व्यंजनाला लावून कसं लिहायचं आणि कसं वाचायचं. हे आहे अ आणि याचं चिन्ह आहे हे काना आणि अर्धा चंद्र. काना आणि अर्धा चंद्र म्हणजे अ. आता आपण हे व्यंजनाला लावून लिहूया. कला अ क, खला अ ख, गला अ ग, घला अ घ, चला अ च, छला अ छ, जला अ ज, झला अ झ, टला अ ट, ठला अ ठ, डला अ ड, ढला अ ढ, नला अ न, तला अ त, थला अ थ, दला अ द, धला अ ध, नला अ न, पला अ प, फला अ फ, बला अ ब, भला अ भ, मला अ म, यला अ य, रला अ र, लला अ ल, वला अ व, शला अ श, शला अ श, सला अ स, हला अ ह, ळला अ ळ, क्षला अ श, ज्ञला अ ज्ञ, त्रला अ त्र आणि श्रला अ श. तर आता आपण हे चिन्ह लावून लिहिले अ चे. आता आपण याला वाचूया. कला अ क, खला अ ख, गला अ ग, घला अ घ, चला अ च, छला अ छ, जला अ झ, झला अ झ, टला अ ट, ठला अ ठ, डला अ ड, ढला अ ढ, नला अ न, तला अ त, थला अ थ, दला अ द, धला अ ध, नला अ न, पला अ प, फला अ फ, बला अ ब, भला अ भ, मला अ म, यला अ य, रला अ र, लला अ ल, वला अ व, शला अ श, शला अ श, सला अ स, हला अ ह, ळला अ ळ, क्षला अ क्ष, ज्ञला अ न, त्रला अ त्र आणि क्षला अ क्ष. झाले आपले स्वर. समजले?